हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वे? तर हे बघू शकताय, मेडल हे विवेकला बँकेत भेटलेलं आहे आणि वरती ते अवॉर्ड भेटलेला आहे. तर ठीक आहे, आपण पुढे जाऊयात. तर मी डीमार्टला गेले होते, तिथून हा मलाबारचा पराठा आणला होता. तो म्हटलं ट्राय करून बघूया आणि तो ट्राय केला, खरंच खूप सुंदर होता, छान होता. कधीतरी इमर्जन्सी म्हणून किंवा असं एक दोन महिन्यातून एखादं खाल्लं तर काही हरकत होत नाही. आणि मी चण्याची उसळ बनवली होती, तुम्ही बघू शकताय, छान अशी काळे चण्याची. आणि संध्याकाळी विवेकाला आम्ही बाहेर गेलो, तर तुम्ही बघू शकता ही पॅकिंग केलेली आहे. तर आम्हाला जायचं होतं मंचरला माझ्या सासू सासऱ्यांकडे, तर हे त्यांच्यासाठीच सर्व वस्तू सामान घेऊन जायचं होतं. माझ्या सासऱ्यांसाठी डायपर, परत वेट टिश्यू अशा बऱ्याच गोष्टी घ्यायच्या होत्या. ते घेऊन आलो, पॅकिंग केलं. मग मी एका साईडला स्वयंपाक माझा चालू होता, चपाती, कारण का दुपारी मी पराठा खाल्ला होता. तर म्हटलं संध्याकाळी आपण छान हेल्दी असं खाल्लं पाहिजे. खूप कमी होतं असं माझं, पण ठीक आहे, हरकत नाही आहे. तर इथे माझा हा बघू शकताय काळ्या. सो मी रात्री झोपलो वगैरे, आराम केला, सकाळी उठलो, फ्रेश झालो. आणि माझं जायचं नक्की नव्हतं मंचरला, पण सहज माझ्या मनात आलं की चल मी पण येते. सो विवेकची एकच तिकीट होती बुकिंग, सो ऑटो पकडली आणि विवेक बिचारा स्टँडिंग होता, तुम्ही बघू शकतायत, आणि त्याची सीट मला दिली आणि मी छान मस्त मोकळी एकदम बसून आले. पण रक्षाबंधन असल्यामुळे भरपूर गर्दी होती, तर मलाही सीट जे भेटलं होतं, म्हणजे जे विवेकचं सीट होतं ते एकदम शेवटी होतं आणि नशीब ते विंडोजवळ होतं. सो आमचा प्रवास चालू झाला. तुम्ही बघू शकता इतकं म्हणजे पूर्ण चेहऱ्याची वाट लागली होती. आणि फायनली आम्ही पोहोचलो कुठे, तर मंचरमध्ये पोहोचलो. आणि पोचल्याबरोबर घरी गेलो. घरी गेल्याबरोबर माझ्या दोन्ही नणंदबाई होत्या आणि छान असं आम्ही टाईम स्पेंड केला. एक दीड तास जवळजवळ तर आम्ही आमच्या दादांजवळ बसलो होतो, त्यांची तब्येत वगैरे विचारत होतो. आणि मग नंतर जेवण वगैरे केलं. ते काही मला शूट करता नाही आलं, कारण आम्ही गप्पामध्ये इतकं रमलो होतो. नंतर रक्षाबंधन छान असं सेलिब्रेट झालं. गुड्डीताईंनी आणि पिनूताईंनी विवेकला राखी वगैरे बांधली. आणि ताटामध्ये द्यायचं म्हटलं तर विवेक बोलला की मी ऑनलाईन करेल, आजकालचा तो जमाना आहे. सो आम्ही पॅकिंग केली आणि निघायची तयारी झाली.
मग तेव्हा आणतो. मग तेव्हा एक दिवस थांबतो मी जवळ. हा, चालेल, घ्या काळजी घ्या. येऊ? फोन करा फोन. नुसतं असं पडून राहू नका, उठून बसत जा थोडं थोडं.
बसते असं थोडं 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 थोडं
हळू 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 थोडं थोडं.
अगं.
अगं.
आणि ते बघू शकते, ही मुमेंट मी खूप छान कॅप्चर केली आहे माझ्या कॅमेरामध्ये. आणि नंतर काही नाही, आम्ही बाय वगैरे केलं आणि शेतूनी गाडी घेतली. तर बघितलं टायरमध्ये हवा नाही आहे अजिबात. सो विवेकनी टायरमध्ये हवा वगैरे भरून घेतलं आणि आम्ही ट्रिपल सीट स्टँडला गेलो, कारण का गाडीनंतर क्षितिज घरी घेऊन येणार होता. आणि हे बघू शकताय, ते कांदे आहेत जे माझ्या सासूने नंदेने वगैरे आम्हाला गावावरून दिले, म्हणजे की मुंबईला घेऊन जा. सो येतानाच आम्ही आठवणीने दोघांचंही सीट कन्फर्म केलं आणि छान आमचा असा प्रवास चालू झाला. आणि खूप म्हणजे थकल्यासारखं होतं प्रवास. आणि फायनली आम्ही कामोठ्यात पोचलो आणि रिक्षा पकडली आणि थेट घरी आलो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.